ROYAL SHETI ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा काकडीचा प्लॉट आहे मित्रांनो, अर्ध्या एकराच्या. आज आपण काकडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. एक महिना पूर्ण झाला आहे मित्रांनो ह्या प्लॉटला आणि BSFचा हा प्लॉट आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे मित्रांनो ही. तुम्ही पाहू शकता एक महिन्याचा प्लॉट आहे, चांगली ग्रोथ आहे मित्रांनो ह्या प्लॉटला. करप्या, बुरी, दवण्या ह्या कुठलाही रोगाचा ह्याच्यावर प्रादुर्भाव नाही आहे मित्रांनो. ह्याच्यावर तुम्ही पाहू शकता एक महिन्याचा हा प्लॉट आहे मित्रांनो. मित्रांनो ह्याचा आपण रोप लावलो होतो मित्रांनो. रोप लावल्यानंतर आपण पहिले ह्याला ड्रिपच्या माध्यमातून M45 हे बुरशीनाशक सोडलं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण 3 दिवसांनी ह्युमिक आणि 1919ची ड्रिचिंग दिलेली आहे मित्रांनो. आपण 3 दिवसाआड ही 1919 आणि ह्युमिकची 3 वेळा ड्रिचिंग दिली मित्रांनो. त्यानंतर 1261 13-045 हे सोडलं मित्रांनो आपण ह्याला 2 दिवसा 3 दिवसाच्या गॅपने. त्यानंतर 13-40-13 आणि त्यात मिलास हे सोडलं मित्रांनो आपण मायक्रोन्यूटन. त्यानंतर आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी प्रत्येक 6 दिवसाला आपण ह्या प्लॉटला घेतलेली आहे मित्रांनो. तर काकडीमध्ये प्रामुख्याने नागाळीचा खूप मोठा प्रादुर्भाव ह्या पिकावर पडतो मित्रांनो. त्यासाठी आपण M45 मध्ये आली का ह्याचा तर आपण स्प्रे घेतला तर नागाळीला चांगल्या प्रमाणात आपलं कंट्रोलमध्ये आणू शकतो. त्याचप्रमाणे लिमतेल बायो 303 ह्याचा बी आपण स्प्रे घेतला तर नागाळीला थ्रिप्स असतील ह्याला थ्रिप्स, तुडतुडा, मावा ह्याला चांगला त्याचा आपल्याला फरक पडलेला दिसून येईल मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण बुरशीनाशकची बी आपण एक प्रत्येक 6 दिवसाला आपण ह्याच्यावर स्प्रे घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक महिन्याचा हा प्लॉट आहे आणि कुठं करप्या, बुऱ्या, दवण्याचा कुठंही प्रादुर्भाव पडलेला नाही, कारण का आपण याला प्रत्येक 6 दिवसाला आपण कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशकचा स्प्रे आपण घेतो. त्याचप्रमाणे मित्रांनो ककडीवर डंकमाशीचा एक मोठा प्रादुर्भाव ह्या फळांवर होतो मित्रांनो फळ लागल्यानंतर. त्यासाठी तुम्ही मिओथ्रिन हे औषधचा तर तुम्ही स्प्रे घेतला 20 लिटर पाण्यात 1 मिली प्रमाणे, म्हणजे 20 लिटरला 20 मिली इतकं तर प्रमाण तुम्ही घेतलं तर डंकमाशीवरही तुम्हाला चांगल्या प्रमाणे कंट्रोल करता येतं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सेटिंग बी चांगल्या प्रमाणात आहे ह्याला. यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.